कल्पना करा, 2000 वर्षांपूर्वी तुम्ही एक खेळाडू आहात, ग्लॅडिएटर आहात किंवा तुम्ही कैदी असाल, काहीही असाल, तुम्हाला एखाद्या हिंस्र श्वापदासमोर टाकण्यात आलेलं आहे. तुम्हाला दुसऱ्या ग्लॅडिएटरसोबत फाईट करण्यासाठी टाकलेलं आहे. जवळपास 60-70 हजार लोक इकडे तुमच्या मरणाची वाट बघतायत आणि तुमच्या ऑपोनंटला चिअर करतायत किंवा तुम्हाला चिअर करतायत. कल्पना करा, बापरे. हे कलोसियम जे आहे ते आतापर्यंत बांधल्या गेलेल्या आणि आतापर्यंत जगामध्ये शाबूत असलेल्या ओपन थिएटर म्हणजे ॲम्फी थिएटर मध्ये सर्वात मोठा आहे. मंडळी, आता आम्ही कलोसियम पाहण्यासाठी आलेलो आहोत आणि इकडे बघा बरीच गर्दी आहे. ऑनलाईन तिकीट बुक केलेलं आहे आणि आम्हाला आत अरिना किंवा अंडरग्राऊंड दोघांपैकी एक चूज करणार आहोत आम्ही आणि आत जाणार आहोत. मंडळी, ह्या भव्य दिव्य कलोसियममध्ये आता आम्ही प्रवेश केलेला आहे आणि आम्ही मुद्दाम अरिनाचं तिकीट देखील घेतलेलं आहे. आम्हाला वाटलं होतं अरिना किंवा अंडरग्राऊंड ह्यापैकी तुम्ही एक सिलेक्ट करू शकता, पण त्यांनी सांगितलं की फक्त अरिना आहे. तर आता आम्ही अरिनामध्ये जाणार आहोत. प्रचंड गर्दी आहे इकडे बघा, पर्यटक खूप मोठ्या प्रमाणात आहेत, सर्व ठिकाणी आहेत. हा बघा काम मार्बलचा कसा आहे, त्यावर देखील लोकांनी नाव कोरलेलं आहे. <laughs> इतका वेळ कसा मिळाला असेल मार्बलवरती नाव कोरायला. बघा, इकडे देखील आहे. म्हणजे इकडनं तुम्ही बघू शकता, येथेच त्या ग्लॅडिएटरच्या लढाया वगैरे व्हायच्या. तिकडे अंडरग्राऊंड आहे आणि बहुतेक तो एरिया जो अरिनाचा दिसतोय, कारण तिकडे हिरवे बॅच लावलेले लोक दिसत आहेत. गर्दी देखील कमी आहे. आम्ही त्या बाजूने जाणार आहोत. वर किती उंचपर्यंत आहे बघा, बापरे, जवळपास 4 मजले. पण 4 मजले आपल्या एका मजल्याचे मला वाटतं 1.5-2 मजला होईल तेव्हा एक मजला होईल ह्यांचा, एवढं उंच आहे हे. मंडळी, आता आम्ही अरिना क्षेत्रामध्ये प्रवेश करतोय. हे बघा, इकडे हिरवा बॅच लावलेला आहे, फुल एक्सपिरियन्स तिकीट अरिनाचा. आमच्या टी शर्ट्सवरती आम्ही त्या हिरवा बॅच लावलेला आहे कपड्यांवरती. हे बघा, हे समोरून येत आहेत, ते असेल त्यांनाच प्रवेश दिला जातो. आत जाऊया आपण. ह्या बाजूने तुम्ही बघू शकता, तर आउटर ही वॉल जी आहे ही तुम्हाला विटांची दिसते आणि येथे भूकंप आला होता तेव्हा बऱ्याच मोठ्या प्रमाणात पडझड झाली आणि ती आउटर वॉल पडलेली आहे. आता आपण आत जाऊया.
तुम्ही कलोसियमला आलात तर तुम्हाला प्रत्येक भिंतीवरती मोठ्या प्रमाणात असे खड्डे दिसतील. हे बघा, हे खड्डे तुम्हाला दिसत आहेत असे. तर त्याबद्दल बऱ्याच कहाणी प्रसिद्ध आहेत. पण जे आम्ही वाचन केलं त्यामध्ये असं लक्षात आलं की हे खड्डे कशामुळे पडलेले असतील, तर त्या काळी हे सर्व ब्लॉक्स एकत्र बांधून ठेवण्यासाठी अशा लोखंडी पट्ट्या लावलेल्या होत्या. आतमध्ये देखील लोखंड होतं. मग जेव्हा लोकांना लोखंडाची गरज भासू लागली तेव्हा त्यांनी ह्या सर्व पट्ट्या आणि हे लोखंड काढलं. शिवाय आतमध्ये सीट्सवर बसण्यासाठी वगैरे आणि पूर्ण आतमध्ये संगमरवर होता, तो देखील काही पोप्सच्या काळामध्ये त्यांनी आदेश दिले आणि ते सर्व संगमरवर दगड वापरण्यात आले. जेव्हा भूकंप होऊन सर्व पडझड झाली तेव्हा देखील मोठ्या प्रमाणात ते दगड इकडचे घरं, चर्च, मंदिरं, महाल बांधण्यासाठी वापरले गेले. येथे वर जाण्यासाठी लिफ्ट्स वगैरे आहेत. हे बघा, एक लिफ्ट आता अजून खालच्या मजल्यावर जाते. हे लोखंड जे आहे आता 2000पेक्षा जास्त वर्ष झाली, मात्र हे लोखंड अजूनही गंजलेलं नाही आहे. बघा, थोडासा त्याला असा रंग आलेला आहे, मात्र अजूनही ते काढलं तर वापरता येईल, इतकं स्ट्रॉंग आहे. त्यामुळेच मला वाटतं वेगवेगळ्या कालखंडामध्ये कलोसियमचे दगड, संगमरवर, लोखंड हे सर्व काढून लोकांनी विविध इतर इमारती बांधल्या. वा मंडळी, आता तुम्हाला खरा अनुभव येईल. कल्पना करा, 2000 वर्षांपूर्वी तुम्ही एक खेळाडू आहात, ग्लॅडिएटर आहात, किंवा तुम्ही कैदी असाल, काही असाल, तुम्हाला एखाद्या हिंस्र श्वापदासमोर टाकण्यात आलेलं आहे, तुम्हाला दुसऱ्या ग्लॅडिएटरसोबत फाईट करण्यासाठी टाकलेलं आहे. जवळपास 60-70 हजार लोक इकडे तुमच्या मरणाची वाट बघतायत आणि तुमच्या ऑपोनंटला चिअर करतायत किंवा तुम्हाला चिअर करतायत. कल्पना करा, बापरे. हे कलोसियम जे आहे ते आतापर्यंत बांधल्या गेलेल्या आणि आतापर्यंत जगामध्ये शाबूत असलेल्या ओपन थिएटर म्हणजे ॲम्फी थिएटर मध्ये सर्वात मोठा आहे. आणि येथे जवळ बसण्यासाठी जे जवळच्या ज्या खुर्च्या होत्या किंवा जी जागा होती ती सर्व मोठमोठे जे व्यापारी असतील किंवा प्रतिष्ठित नागरिक असतील त्यांच्यासाठी होती. मागे अजून सामान्य नागरिक आणि त्याच्या मागेही अजून वरती स्लेव्ज आणि त्यांना देखील बसून बघण्यासाठी मुभा होती. आणि येथे तुम्ही थोडा संगमरवर बघू शकता, अशा संगमरवरी पायऱ्या होत्या. अद्भुत. ह्याचा समावेश जगातील आश्चर्यामध्ये केला जात होता असं मला वाटतं, कुठेतरी मी वाचलेलं आहे. आणि नंतर ज्याप्रमाणे प्लुटोला काढण्यात आलं ग्रहांच्या यादीमधून, तसं ह्याला बहुतेक काढण्यात आलं असं वाटतं. वाव. येथे जेव्हा इनॉग्रेशन झालं ह्याचं, तेव्हा त्यावेळेला जवळपास 9000 प्राण्यांची आहुती देण्यात आली. म्हणजे विविध खेळांमध्ये 9,000 प्राणी मारले गेले आणि एकूण कलोजियमचा वापर होईपर्यंत, म्हणजे जितका कालखंड ह्या कलोजियमच्या वापराचा होता त्यामध्ये काही मिलियन्स प्राणी मारले गेले आणि लाखो माणसं देखील मारली गेली विविध लढायांमध्ये, ग्लॅडिएटरच्या म्हणा किंवा इतर प्राण्यांशी झालेल्या लढायांमध्ये. थोडंसं झूम करून आतमधला एरिया दाखवतो. इकडे ते सर्व प्राणी आणि जे फाईट करणार आहेत ते सर्वांना ठेवलं जायचं. तुम्ही ग्लॅडिएटर पिक्चर पाहिलेलंच असेल तर त्या पिक्चरमध्ये सर्व व्यवस्थित दाखवलेलं आहे. रसल क्रोचं पिक्चर आहे, सुंदर म्युझिक आहे. एक मिनिट, इकडे एक गाईड आली आणि ती जोरजोरात बोलते, तर मी दुसऱ्या बाजूला जातो. आता मी जवळपास ग्राउंडवरती उभा आहे आणि त्याच्या खाली देखील तुम्ही बघू शकता जवळपास 1-1.5 मजला खोल हे सर्व बांधकाम आहे आणि अजूनही किती सुंदररित्या हे शाबूत आहे बघा. हे कलोजियम नंतर ह्याचा एका घराण्याने ह्यावरती कब्जा केला होता, मग त्यांनी ह्याचा किल्ला म्हणून त्याचा वापर केला, ते ह्यामध्येच राहायचे. नंतर शॉप्स वगैरे काढले गेले. म्हणजे विविध कालखंडामध्ये विविध कारणांसाठी कलोसियम वापरलं गेलं. एका पोपच्या काल, म्हणजे मी बरंच वाचलं त्यात, त्यामुळे माझ्या लक्षात जे काय आहे तेवढं मी बोलतोय फक्त. एका पोपच्या कालखंडामध्ये जेव्हा त्याला माहीत पडलं की इकडे कलोजियम खूपच महत्त्वाचं ठिकाण आहे, पण तिकडे खूपच झाडी वाढलेली आहे आणि वाईल्ड व्हेजिटेशन वगैरे झालेलं आहे, मग त्यांनी सर्व साफसफाई करायला सांगितली. तुम्ही बघितलं तर एकदम वरच्या मजल्यावरती हा मार्बल अजूनही थोडा शाबूत आहे, कारण तो काढणं बहुतेक त्यांना जमलं नाही उंचावर असल्यामुळे. नाहीतर तुम्ही पाहिलं तर खालच्या मजल्यावरचा सर्व मार्बल गायब आहे. हा बघा, सर्व ठिकाणी उंचावरचा मार्बल जो आहे तो शाबूत आहे. तुम्ही इकडे बघितलं तर जिना, हा जिना तुम्हाला थोडासा इकडे दिसेल असा अजून वरच्या मजल्यावर जाण्यासाठी. एका कोपऱ्यात आता मी उभा आहे, तुम्हाला इकडनं चांगला व्ह्यू दिसेल. ह्या ग्राउंड फ्लोअरवर जाण्यासाठी आम्ही तिकीट घ्यायचा प्रयत्न केला, मात्र ते आम्हाला काही मिळालं नाही किंवा आमचं थोडं कन्फ्युजन झालं. अरिनामध्ये आणि ग्राउंड फ्लोअरमध्ये आम्ही चूज करू शकू असं आम्हाला वाटलं, पण तिकीट आमचं अरिनाचंच बुकड होतं. पण इकडनं तुम्हाला व्यवस्थित पाहता येतं एक्झॅक्टली नक्की ह्याचा रचना कशी आहे ती ग्राउंड फ्लोअरची. ही बघा. हा अरिनाचा भाग पाहिल्यानंतर आम्ही आता वर जाणार आहोत आणि येथे केवळ ग्लॅडिएटर्स आणि हिंस्र प्राण्यांचीच लढाया होत नसत, तर अजून काही इंटरेस्टिंग गोष्टी होत असत, त्या मी वर गेल्यावर तुम्हाला सांगतो. चला चला, आता आम्ही वरच्या मजल्यावर जातोय.
वा, हे खड्डे तुम्ही इकडे बघू शकता व्यवस्थित. हे का केलेले आहेत, ते लोखंड जे होतं ते काढलेलं आहे, ते क्लॅम्प्स काढलेले आहेत, त्यामुळे हे खड्डे निर्माण झालेले आहेत. आता मी मला वाटतं एखादा मजला चढलो असू, पण आपल्या आताच्या काळची जी एक मजल्याची हाईट आहे त्यापेक्षा कितीतरी जास्त हाईट आहे याची. अजून अर्धा मजला नाही, अजून एक मजला आहे. ओके, हां, पायऱ्या देखील उंच आहेत. ओके, आता आम्ही बऱ्यापैकी वर चढलेलो आहोत आणि आता आत कुठून जाता येईल ते बघतोय. ओके, अच्छा, इकडे बघून ते सोडतंय. हां, जास्त लोकांना सोडत नाहीत एकत्र, गर्दी होऊ शकते. सर्वांना व्यवस्थित अनुभव मिळावा त्यामुळे टप्प्याटप्प्याने लोकांना सोडलं जातं. आपण खाली होतो तेव्हा आपण एखाद्या खेळाडूला कसं वाटत असेल हे पाहिलं. आता आपण वरून एक प्रेक्षक म्हणून काय अनुभव मिळत असेल त्या काळी तो घ्यायचा बघूया. चला आपण ह्या गॅलरीत जाऊन बघूया आता कसं वाटतं ते इकडनं. वा, जबरदस्त, काय सीन आहे. यातून आपल्याला प्रेक्षकांची बसण्याची रचना, खेळाडूंसाठी असलेली रचना सर्व दिसतंय स्पष्ट. आणि इकडे मी तुम्हाला सांगितलं की ग्लॅडिएटर्स आणि प्राण्यांचे इतर खेळ ह्या व्यतिरिक्त काय इकडे व्हायचं, तर इकडे ह्या अरिनामध्ये पाणी भरून युद्ध, जे नौकांमध्ये युद्ध खेळलं जायचं आणि काही लढाया यांच्या झालेल्या होत्या इतर राज्यांशी, त्याचं एक नाटक उभारलं जायचं आणि ते पाहायला देखील लोक खूप प्रचंड गर्दी करायचे. काय अनुभव मिळत असेल त्यावेळेला, नाही का? म्हणजे अनुभव एक प्रेक्षक म्हणून चांगला मिळत असेल, पण जे गुलाम ह्यामध्ये पिचले गेले, जे प्राणी मारले गेले अगणित मिलियन्स, त्यांचं काय. आता आम्ही एक छोटी प्रदक्षिणा घ्यायचा प्रयत्न करतो. खूपच मोठं आहे हे. इकडे बघा कसे इकडे लोक बसायचे. ह्या पायऱ्या बघा कशा आहेत. एक प्रेक्षक बसलेला देखील आहे. हे लोखंड बघा काय जबरदस्त पद्धतीने हे लोखंड लावलेलं आहे तिकडे. इथे काहीतरी काम सुरू आहे.
पडझड झालेलं आणि नवीन जुनं.
हां, थोडंसं रिस्टोरेशन केलेलं आहे. कुठपर्यंत स्टीवन त्यांनी लोखंड काढलेला आहे बघ ना, कुठे कुठे खड्डे पडलेले आहेत. थोडंसंच लोखंड वाचलेलं आहे त्यांच्या हातून, नाहीतर सर्व लोखंड काढून घेतलेलं आहे. हा समोर जो तुम्ही बघताय तो कलोसियमचा वाचलेला सर्वात उंच भाग आहे. आम्ही ज्या भागात उभे आहोत त्याची थोडीशी मला वाटतं वरून पडझड झालेली आहे, एखादा मजला गेलेला आहे, पण त्या बाजूला सर्वात उंच भाग आहे.
Also, wie mir heute gezeigt haben.
हा एक आत प्रवेश करायचा त्यांचं प्रवेशद्वार दिसतंय इकडे. इकडे बघा, ह्या वेल प्रिझर्वड किंवा वेल मेंटेन्ड, वेल रिस्टोर्ड पायऱ्या तुम्हाला दिसत आहेत. हे बघा, इकडे देखील खूपच चांगल्या पद्धतीने शाबूत असलेले हे लोखंडाच्या काय म्हणतो आपण त्याला, कड्या, जे दगड व्यवस्थित बांधून ठेवण्यासाठी उपयोगाचे आहेत. ते किती सुंदर पद्धतीने त्यांनी केलेलं होतं काम हे. वेल प्रिझर्वड आहे. इकडे देखील तुम्ही बघू शकता, येथे व्यवस्थित ते आहे. मधला दगड काढलेला आहे मला वाटतं, तिकडे संगमरवर वगैरे असावा. आणि इकडचे तर ह्या लोखंडी पट्ट्याच काढलेल्या आहेत, त्यामुळे खड्डे पडलेले आहेत. संपूर्ण कलोजियमला असे हे खड्डे पडलेले आहेत. वाऱ्याचा आवाज येईल कदाचित, पण ही लॉकिंग सिस्टम तुम्हाला दाखवायचा प्रयत्न आहे. इकडे तुम्ही बघू शकता, त्या पट्टीतून असे दोन हुक आहेत, इकडनं एक त्याच्यामध्ये गेलेला आहे आणि वरून त्यामध्ये एक लोखंड टाकलेलं आहे आणि ते फिक्स केलेलं आहे. या पद्धतीने ही लॉकिंग सिस्टम इकडे वापरली होती त्यांनी या लोखंडाच्या या पट्ट्या एकमेकांमध्ये जोडण्यासाठी आणि दगडाला खड्डे पाडून त्यामध्ये ते घुसवलेलं होतं. हे बघा इकडे असं दिसतंय ते. त्या काळी ग्लॅडिएटर्स आणि प्राण्यांचे शो पाहण्यासाठी लोकांची गर्दी उडायची. आता बघा, या पक्षाने लोकांना गोळा केलेला आहे आणि तो उडून जात देखील नाही आहे. वा <laughs> वा, हिरो रुबाबात छाती काढून उभा आहे एकदम आधुनिक ग्लॅडिएटर. प्रेक्षक गोळा करण्यामध्ये तो यशस्वी झालेला आहे.
इकडे बघा, ह्यांनी कलोसियमचा पूर्ण असा हा नकाशा दिलेला आहे. 1 नंबर आहे अरीना, 2 नंबर अंडरग्राऊंड, 3 नंबर थर्ड फ्लोअर आहे, 4 नंबरवरती ॲटिक, फोर्थ आणि फिफ्थ फ्लोअर आहे 4वरती, 5वरती हे आताचं असावं बुकशॉप आहे आणि Belvedere stairs to first level, 6 exit आणि 7वरती डिसेबलसाठी एक्झिट आहे. थोडं त्या काळातलं, थोडं या काळात. ह्या बाजूने बऱ्यापैकी आपल्याला ह्याची रचना समजून येते. बऱ्यापैकी स्टेडियम, ॲम्फी थिएटर आपल्या नजरेत येतं. स्टीवन, काय वाटतं? निशब्द की आहेत काही शब्द?
शब्द नाही, भव्य दिव्य आहे आणि कसं केलं आहे, किती मजबूत केलं आहे आणि किती मोठं केलं आहे वरपर्यंत मार्बल.
<laughs>
आणि जे काही आपण पाहतो त्यापेक्षा काहीतरी अधिक होतं तेव्हा, जे आता गेला, विलुप्त झालाय, त्याची कल्पना करतोय फक्त की काय असेल.
हां, जबरदस्त. रोमन फोरम जिकडे थोड्या वेळाने आम्ही जाणार आहोत त्याचं इकडनं सुंदर दृश्य दिसतंय. कुठे गेल्यावर तिकडे आपली नावं करायची वाईट सवय फक्त आपल्या इकडे नाही आहे, तर येथे देखील आहे. या भिंतीवर उंच म्हणजे जिकडे आपला हात पोहोचू शकत नाही असं वाटतं तिकडे देखील लोकांनी नावं लिहिलेली आहेत. कमाल आहे. म्हणजे <laughs> आपण काही करू शकत नसलो आयुष्यात तर कमीत कमी हे तरी करूया आणि वाट लावूया एखाद्या हेरिटेजची. इकडे कलोसियमचं प्रचंड मोठं एक मॉडेल बनवलेलं आहे. सुंदर. ह्याचं प्रचलित नाव जरी कलोसियम असलं तरी ह्याला त्या काळी किंवा ऑफिशियल नाव हे फ्लेवियन ॲम्फी थिएटर असं होतं. फ्लेवियन म्हणजे ज्यांच्या काळामध्ये, त्या डायनेस्टीच्या काळामध्ये हे ॲम्फी थिएटर बांधलं गेलं ती डायनेस्टी फ्लेवियन डायनेस्टी, त्यामुळे ह्याला फ्लेवियन ॲम्फी थिएटर असं देखील म्हणतात. मंडळी, युरोपमध्ये ठिकठिकाणी टाळं लावायची पद्धत आहे आणि इकडे जे आमच्या छातीवरती जे बिल्ले लावले होते, म्हणजे हिरवा जो बॅच लावला होता तो इकडे लावायचा असं ह्यांचं शास्त्र आहे असं दिसतंय. तर आम्ही देखील त्यामध्ये सहभागी होतो आणि कोणी त्यावरती नाव देखील लिहिलेलं आहे स्वतःचं, फ्लेचर. बघा. <laughs> आता आमची ही कलोसियमची टूर समाप्त झालेली आहे. आम्ही आता बाहेर आलेलो आहोत. हे बघा, रात्रीचा हा नजारा आहे कलोसियमचा. छान त्यांनी लाइटिंग वगैरे केलेली आहे, भव्य दिव्य आहे.
हे राजाला जाण्यासाठी, राजा राणीला जाण्यासाठी मुख्य प्रवेशद्वार आहे. ह्याला नंबर नव्हता ह्या प्रवेशद्वाराला, असं इकडे लिहिलेलं आहे. बाकी जी प्रवेशद्वारं असतील त्याला नंबर असावा असं वाटतं. बघा, कलोसियमला आता आमचं जवळपास एक राऊंड पूर्ण झालेला आहे. आम्ही चारही बाजूने फिरून पाहिलं, वेगवेगळे त्याची प्रवेशद्वारं पाहिली, इतर माहिती देखील जाणून घेतली.